माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
साई डायग्नोस्टिकला जो टेंडर दिला होता दोन हजार बावीस आणि चोवीस या दरम्यान, या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या शाही लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिलं काढणं, एकाच तीस हजार पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात. त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सह्या नाहीत, संबंधित प्रोफेसरांची कुठे सह्या नाहीत, ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सह्या नाहीत. Doctor Paresh, doctor Sheetal, doctor Vishnu, doctor परे स्वाती अशाच पद्धतीचे नावं लिहिलेले आहेत. कमीत कमी ह्याचा घोटाळा हे एक कोटपर्यंत तरी शंभर टक्के आहे. आणि अजून काही बिले वीस ते पंचवीस लाखाचे बिले त्यांनी अदा केलेले नाही, ते थांबवलेत, केवळ आपल्या तक्रारनुसार थांबवलेत. पण यामध्ये संगनमतात तीस हजार पानाचं बिला फक्त एकाच व्यक्तीने भरलेले आहेत, एकाच व्यक्तीचे अक्षर आहेत, त्याच्यावर कुठल्याही वैद्यकीय अधीक्षकाचे आणि प्रोफेसरांचे कुठे सह्या नाहीत, तरी बिलं काढले जातात. म्हणजे ह्यामध्ये खूप मोठा घोटाळा आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.